नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
पूर्ण टोल माफी द्या अन्यथा 10,000 मतदारांचा मतदानावर बहिष्कार, मुंबईच्या वेशीवरील हरिओम नगरचा इशारा. मोदींना उद्योगपतींचे 16,000 कोटीचं कर्ज माफ केलं, राहुल गांधींचा हल्लाबोल. कोटक महिंद्रा बँकेवर RBIची मोठी कारवाई, खासगी बँकांना ऑनलाइन आणि मोबाइल बँकिंगद्वारे नवीन क्रेडिट कार्ड देण्यास बंदी घातली. नवीन आरटीई नियमांचा उच्च न्यायालयात आव्हान, शिक्षण विभागाला लेखी उत्तर सादर करण्याचे निर्देश. पृथ्वीराज चव्हाणांना काँग्रेसमध्ये कोणीही विचारत नाही, प्रकाश आंबेडकर. मुंबईसह ठाणे, रायगडला 27 एप्रिल ते 29 एप्रिलपर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा, एकाच महिन्यात दुसऱ्यांदा अलर्ट. मुस्लिमांना आरक्षण देण्यासाठी कर्नाटक सरकारने घेतला मोठा निर्णय; मुस्लिमांचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये करण्यात आला. महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्राचे महारत्न राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. टी20 विश्वचषकासाठी टीम इंडियाची निवड, इरफान पठाणने निवडले 15 शिलेदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.